नमस्कार मित्रांनो, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण अपूर्णांकाचं आपण लाईव्ह लेक्चरमध्ये शिकवतच असतो, पण अपूर्णांकाचं मुलासनी गणित बघायला सरावासाठी आपण एक व्हिडिओ रेकॉर्डिंग करून आपण टाकत. मित्रांनो बघा, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आपल्याला रूपांतर करायचे. बघा हे दोन, ह्याला वरतीला काय म्हणलं जातं, अंश म्हणलं जातं, खायल्याला छेद म्हणलं जातं. लक्षात घ्या. बघा, खायल्या संख्येपेक्षा वरच्या संख्येचा काय अंश काय आहे? बघा, ह्या सगळ्यांचा खायल्या संख्येपेक्षा वरच्या संख्येचा अंश लहान आहे. काय आहे? लहान आहे. बघा, जर लहान असली तर आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक करता येत नाही. त्याला आपल्याला दशांश अपूर्णांकात रूपांतर करता येतं, पण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येत नाही. मग काय केलं पाहिजे? बघा, जर असं गणित असलं तीन छेद दोन, ह्या तीन छेद दोनचं म्हणजे छेदा अधिक अपूर्णांक, म्हणजे अंश जर मोठा असला अंशाधिक अपूर्णांक, छेदाधिक जर अपूर्णांक असला म्हणजे ह्या छेदाधिक अपूर्णांक झाला, आणि अंशाधिक अपूर्णांक असला पाच छेद चार आणि नऊ छेद आठ. बघा, म्हणजे ह्याचा अंश लहान आहे आणि काय अंश मोठा आहे आणि छेद लहान आहे. अंश बघा सगळ्यात छेद काय आहे, लहान आहे आणि अंश मोठा आहे. ह्याच प्रसंगाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आपण रूपांतर केलं जाऊ शकतो. बघा कसं रूपांतर करायचं. बघा मी थोडक्यात जसली समजत नाही त्यांच्यासाठी सांगतो. ते खायली संख्या असते त्यानं वरच्या संख्येला भागायचं असतं. दोन आणि इथं लिहिलं तीन. बघा दोन न तीन ला जर भाग लावला बे एक के बे, इथं आलं दोन राहिली, बाकी किती एक राहिली. बघा जो भागाकार आलाय तो समोर घ्यायचा, एक पूर्णांक जी बाकी राहिल्या त्या अंशस्थानी घ्यायची. बघा एक पूर्णांक एक छेद आणि अंश छेद आहे तो तसाच लिहायचा. बघा इथं पुढं काय लिहिलं, जो भागाकार आला तो पुढं लिहिला, म्हणजे पूर्ण भागाकार आला ते पुढं लिहिला आणि वरती एक छेद दोन केले. बघा आता पुढं बघा हे पण करूया, चार एक के चार म्हणजे एक आलं, बाकी किती राहिली एक राहिली, ती वरती घेतली. बघा चार एक चार म्हणजे पाचात चार एक चार गेलं, एक राहिलं, मग एक वरती घेतलं आणि चार खाली आलं. बघा तसंच हे सुद्धा काय होईल रूपांतर. बघा आठ एक एक पूर्णांक एक छेद आठ असं त्याचं रूपांतर होईल. बघा हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. बघा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अपूर्णांकाचं रूपांतर. मगाशी आपण काय शिकलो की अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केलं. आता आपण काय शिकतोय, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अपूर्णांकात रूपांतर करायला. बघा काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजे समोरची संख्या आहे आणि छेदस्थानची संख्या आहे ह्या दोघांचा गुणाकार करायचा. काय करायचा, गुणाकार करायचा. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, आणि हे वरचं आहे ते अधिक करायचे, हे वरचं काय करायचं ह्याच्यात अधिक करायचे. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, सहा आणि एक सात, ते अंशस्थानी लिहायचं आणि छेदस्थानी तीन लिहायचं, म्हणजे तीन सात छेद तीन हे त्याचं उत्तर होईल. बघा तसं छेद सुद्धा करायचं. इथं मी आता तुम्हाला सांगितलं काय करायचंय, ह्या दोघांची काय करायची गुणाकार करायचा. पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि चार सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीस छेद पाच असं होईल. बघा तसंच इथं बघा चार सत्ता अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस, एकतीस छेद चार असं होईल. बघा हे जर तुम्हाला करता आलं, हा गणिताचा प म्हणजे अपूर्णांकाचा पाया आहे, हे जर करता आलं तर तुम्हाला पुढली गणित शंभर टक्के सोडवता आली. जर सर्व अपूर्णांकाचा छेद, छेद म्हणजे हा बरोबर, छेद समान असला तर बेरीज आणि वजाबाकी. बघा मी दोन गणितं दिली ते, पहिल्या गणितात तीन छेद पाच अधिक आठ छेद पाच आणि दुसऱ्या गणितात नऊ छेद चार आणि तीन छेद चार. बघा लक्षात घ्या, हे जे मी काळ्या पेनानं जे टिकमार्क केलंय हा छेद हा एकच आहे का, समान आहे का? हो. तर काय उत्तर येईल, हो. तर मग काय करायचं, जर समान असला तर आपण बेरीज करताना अपूर्णांकाची काय करायची, जे अंश आहेत काय करायचं ते लिहायचं. तीन मध्ये चिन्ह आहे कुठलं, अधिक, तीन अधिक आठ, बरोबर का? आणि जो छेद आहे तो एकदाच घ्यायचा, म्हणजे समान आहे त्यामुळे एकदाच घ्यायचा, कॉमन घ्यायचा पाचच, बरोबर का? आता ह्यांची बेरीज करायची, आठ नऊ दहा अकरा, अकरा छेद पाच हे उत्तर येईल. लक्षात आलं का? बघा छेद काय आहे तर छेद समान असल्यानंतर काय, छेद समान असल्यानंतर अशा पद्धतीने सोडवायचे. आता सेम गणित वजाबाकीत आहे, छेद समान आहे का, तर हो समान आहे, बरोबर का? मग काय करायचं, वर सेम तसंच लिहायचं, छेद कॉमन लिहायचा चार. आता बघा नवात नऊ वजा तीन, अंश जो वरचा आहे तो तसाच लिहिला नऊ छेद तीन, नवातनं तीन गेलं किती राहिलं, सहा छेद चार, चार आहे असल्याचं सहा छेद चार हे उत्तर येईल. बघा मी काय काढलं, ज्या वेळेला छेद समान असतील तेव्हा बेरीज आणि वजाबाकी. बघा छेद समान नसताना बघा छेद समान नसताना म्हणजे याचा छेद पाच आहे, याचा छेद नऊ आहे, मग अशी एकच समान होता, चार चार तीन तीन असं समान होता. छेद समान नसताना अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी. बघा दोन गणित होते, बेरीज आणि दोन संख्या असल्या तर आपल्याला तिरकस गुणाकारानं आणि लसावी मसावीनं सुद्धा करू शकतो. बघा आपण तिरकस गुणाकारानं पहिल्यांदा शिकूया. जर दोन असल्या तर आपण तिरकस गुणाकारानं करणार. काय करणार, जर छेद समान असला तर छेद समान करून घ्यायचा, मग याला तिरकस गुणाकार करायचा. तीन आणि नऊचा गुणाकार करा, तीन नव्वे सत्तावीस आणि अधिक चिन्ह आहे असं ठेवायचं आणि पाच दोन्ही दहा छेद.
सत्तावीस, दहा,
आता ह्या दोघांचा शेवटला गुणाकार करायचा, पाच नव्वे पंचेचाळीस.
पंचेचाळीस,
बघा आपण करून टाकला. आता यांची बेरीज किती येते बघा, सात आठ तीन सदतीस छेद पंचेचाळीस.
सदतीस, पंचेचाळीस,
आपलं उत्तर काय आलं, सदतीस छेद पंचेचाळीस.
पंचेचाळीस,
बघा आता वजाबाकीला सुद्धा सेम प्रोसेस करायची, फक्त वजा हे चिन्ह घ्यायचं, तिरकस गुणाकार वरनं सुरुवात करायची, बारा ट
शहाण्णव,
बघा शहाण्णव लिहिलं, परत ह्या संख्येतनं ही संख्या करायची, हा पाच त्रिक वजा पाच त्रिक पंधरा छेद.
पाच त्रिक पंधरा, पाच पंधरा,
आता ह्या दोघांचा खाली गुणाकार लिहायचा, बारा त्रिक बघा बारा त्रिक छत्तीस असा झाला.
छत्तीस,
बघा आता वजाबाकी करा, शहाण्णव बदन बघा असं लिहिलं तरी चालतं, शहाण्णव वजा पंधरा. जर तुम्हाला घालवा येत नसलं तर असं घालवा. हा सहातनं पाच केलं एक राहिलं, नवातनं एक केलं आठ राहिलं, म्हणजे किती आलं एक्क्याऐंशी छेद छत्तीस.
आठ, छत्तीस,
पाच छेद चार अधिक तीन छेद दहा अधिक सात छेद दहा, बरोबर का? हे पहिल्यांदा सोडवू आणि नंतर हे सोडवू. बघा ह्या गणितात काय आहे, पाच छेद चार दहा आणि वीस, ह्याचा छेद समान आहे का? पहिल्यांदा काय चेक करायचं, छेद समान आहे का? तर उत्तर येईल नाही. मग छेद समान करायला काय करायला लागतं आपल्याला, तर आपल्याला लसावी काढायला लागेल. मग लसावी काढायची पद्धत काय आहे, मोठ्या संख्येला, म्हणजे ही ट्रिक्स आहे, जर मोठ्या संख्येला लहान दोन्ही संख्येनं जर भाग लागत असला तर लसावी तेच. दहा ने याला भाग लागतो का, चार ने याला भाग लागतो का? बघा दहाच्या पाड्यात आहे, चारच्या पाड्यात आहे का,
हां, चार पंचवीस,
आहे
चारा पंचे वीस आहे, म्हणजे हा वीस हाच काय झाला, लसावी झाला.
वीस, लसा
मग आपण वीस लसावीच्या ठिकाणी लिहायचं. आता आपल्याला काय करायला पाहिजे, ह्या संख्येला भागायला पाहिजे. हा चारा पंचे वीस, पाच लिहिलं बघा, दहा दोन्ही वीस आणि वीस एके वीस, हे आपण केलं.
वीस, दहा एकोणवीस, वीस, क वीस,
आता ह्या संख्येनं काय करायचं, वरचे जे अंशस्थान आहे त्याला काय करायचं, गुणायचं.
गुणाय पाच पाच पंचवीस, पंचवीस,
हा पाचा पाचा पंचवीस अधिक बे त्रिक हा चिन्ह आहे तसं घ्यायचं.
तीन सहा. सात सात एक सात.
अधिक सात एके सात. बघा आता त्यांची वा अंशांची बेरीज करून टाकायची. बघा आता मी उभंच करतो, सहा सहा बारा आणि एक
तेरा.
बारा आणि एक तेरा, चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, अठराचे आठ हातच्याला गेला एक, इथं आता दोनच राहिलं, दोन आणि एक तीन, अडतीस छेद अपूर्णांकात पहिल्यांदा रूपांतर करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला सोडवता येतं.
तेरा. तीन. अडतीस छेद वीस. वीस.
अपूर्णांकात रूपांतर करून घ्या. बघा तीन त्रिक नऊ, दहा आणि एक अकरा छेद तीन अधिक हा बघा बार सक बहात्तर आणि सात
बहात्तर. एकोणऐंशी.
किती आलं एकोणऐंशी छेद बारा अधिक काय आलं चार चौक सोळा आणि एक सतरा छेद चार.
एकोणऐंशी. बारा. चार सतरा. चार.
आता यांचा छेद किती येतो म्हणजे लसावी किती येतोय तर बारा येतोय, कारण या मोठ्या संख्येला या दोन्ही संख्येने भाग लागतोय त्यामुळे बारा येतोय.
बारा.
जर नसला येत तर लसावी काढायचा. हा बघा आता भाग ह्याने ह्याला भाग लावा बरं, तीन चौक बारा, बारा एके बारा आणि चार त्रिक बारा.
तीन चौक बारा. बारा एक बारा. चार त्रिक बारा.
ह्यानं वरच्या संख्येला काय करायचं गुणायचं, काय आलं चार आखरी चौक चव्वेचाळीस अधिक एकोणऐंशी एके एकोणऐंशी पुढं अधिक सतरी चौक सतरी चौक एकावन्न का बावन्न, सतरी चौक एकावन्न.
गुणा अकरा. चव्वेचाळीस. एकोणऐंशी. सतराशे एकावन्न. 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 एकावन्न.
यांची बेरीज करा. बघा एक नऊ एक
दहा.
सतरा एके सतरा, सतरा दोन्ही सतरा त्रिक एकावन्न.
चौतीस. एकावन्न.
बघा एकावन्न बरोबर आहे. हा आता यांची बेरीज करा, एक नऊ आणि चार यांची बेरीज करा, चार आणि एक पाच, किती झालं चौदा, आचार गेला एक.
पाच. चौदा झालं. एक.
आता बघा हे जे गोल करतोय ह्यांचीच आपल्याला बेरीज करायला पाहिजे.
सात पाच बारा.
काय करायचं सात आणि पाच बारा, एक तेरा आणि चार
बारा. तेरा. सतरा.
किती आलं सतरा, एकशे चौऱ्याहत्तर छेद बारा.
एकशे सतरा. बारा.
बघा या आता ह्याचा काय करायचं आपल्याला अपूर्णांकात रूपांतर करायचंय, बरोबर का? या अपूर्णांकाचं रूपांतर मला तुम्ही करून कमेंट मध्ये टाका.